ફોટો <tripti> ત <tripti> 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 जो, जो काल महाराष्ट्रामध्ये जो निकाल दिलेला आहे ज्या गटामध्ये निकाल होता त्या गटामध्ये निकाल द्यायचा होता परंतु ते देऊ शकलेले नाहीत म्हणजे थोडक्यात काय महाराष्ट्रामध्ये हुकुमशाही आणि लोकशाही आणि हिटलरशाही याचा फक्त या महाराष्ट्रामध्ये प्रत्यय घडून आलेला आहे म्हणून मला आता असं वाटतंय की ज्यावेळी एकनाथजी शिंदेसाहेब नुसता ए बी पॉम्प घेत होते त्याच्यावर उद्धव बाळासाहेब ठाकरे जी सई होती हे ते विसरलेले आहेत मला असं वाटतंय आज मीराज शहर शिवसेनेच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो आणि महाराष्ट्रामध्ये जर अशा पद्धतीचं जर चाललं तर लोकांची भावना ही अत्यंत काय म्हणतात ते लोकांना एक न कळणारं हे विषय त्यांनी केलेला आहे आणि आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारचं हे दंडुकशाही चालणार नाही एवढंच या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या पाणगुडांना आणि त्या राहुल नार्वेकरना एवढंच मी या ठिकाणीच सांगतो सभापती राहुल नार्वेकरनी जो लोकशाहीच्या विरोधात आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची पायमल्ली करून जो एक अतिशय चुकीचा आणि खासकी निर्णय दिला ज्या निर्णयामुळे लोकशाहीचा खून केलेला आहे त्यांनी तर अशा नार्वेकरचा आम्ही धिक्कार करतो नार्वेकरनी जो निर्णय दिलेला आहे तो एक तर्फी निर्णय दिलेला आहे आणि या निर्णयातर्फे संपूर्ण एक त्यांच्याविषयी असंतोषाची निर्माण झालेली आहे लक्षात ठेवलं पाहिजे की ज्या पद्धतीनं एखादा जर व्यक्ती एखाद्या घरा जर कामाला आला आणि काम करून काही काही वर्षाने म्हणला हे घर माझंच आहे त्या पद्धतीचा प्रकार आज आलेला आहे एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री होते ते शिवसेना प्रमुख हिंदू रोजगार सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना एका पक्षात एक कार्यकर्ता म्हणून घेतला होता ते एक साधे रिक्षावाले होते तमाम महाराष्ट्राला माहित आहे त्यांना आज मंत्रीपद केलं त्यांना आमदार केलं आणि आज त्यांना त्यांनी सगळं माझंच आहे हा म्हणजे शिवसेना माझे प्रत्येक गोष्ट माझे आणि इथं उद्धव साहेबांचं सा काही नाही असं सांगताय याचा अर्थ एड्या माझ समजणारी गोष्ट आहे आणि याचा आम्ही पूर्ण निषेध करतो आणि सुप्रीम कोर्ट शंभर टक्के हा उद्धव साहेबांच्या बाजूनेच निकाल देईल यामध्ये आम्हाला ठाम विश्वास आहे आणि आज आम्ही तर मिरज शिवसेनेच्या तर्फे राहुल नरवेकरचा जाहीर निषेध करतो जय हिंद जय महाराष्ट्र